पुणे येथील उद्योजक बसवराज तेलगाव यांचं कुशल मार्गदर्शन आणि गुणवत्तापूर्ण दोषविरहित सेवेमुळं अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या अवधूत ॲग्रोटेकच्या आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या येथे शटर, कंटेनर, टेम्पो टफ, छकडा, ट्रेलर, ट्रॉली, शेती अवजारे, खिडक्या, ग्रिलिंग, दरवाजे, सर्व प्रकारचे शेड आणि गोडाऊन, वर्कशॉप, फॅब्रिकेशन बांधकाम, फॅब्रिकेटर फार्म हाऊस, गोपालन, शेळीपालनाचे शेड, द्राक्षबागाचे अँगल, तार कंपाऊंड अशा सर्व प्रकारचे फॅब्रिकेटिंगची कामे करून मिळेल. याशिवाय राजुरी स्टील आणि अल्ट्राटेक सिमेंटचे अधिकृत विक्रेते, तसेच सर्व प्रकारचे पन्हाळी पत्रे, कलर कोटेड पत्रे, pipe, angle, channel, round bar, बांधकामासाठीचे cement गट्टू देखील इथं उपलब्ध. गुणवत्तापूर्ण काम, विश्वास, दोषविरहित सेवा. या सर्व प्रकारच्या फॅब्रिकेशनच्या कामासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अवधूत ॲग्रोटेक, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर दत्तात्रेय रामचंद्र पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव अकरा तेवीस, एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा बावीस बत्तीस.